आपली दशा झाली आहे इंटरनेटच्या जाळ्यात अडकलेल्या कोळ्याप्रमाणे. पालकांना अशावेळी आपल्या मुलांच्या भवितव्याविषयी काळजी वाटणे स्वाभाविक आहे. त्यासाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. हे पुस्तक आहे मुलांच्या स्वतंत्र विकासाची एक कहाणी. भारतासारख्या सब घोडे बारा टक्के देशात तर फारच उपयोगी, कारण व्यक्तिगत म्हणजेच इंडिव्हिज्युअल एज्युकेशनवर भर देणारी. आज आपण तोत्तो चान खिडकीतली एक मुलगी ह्या पुस्तकाविषयी बोलूया. ही आहे एक लहानशी मुलगी अवघी सहा वर्षांची, जिचं नाव आहे तोत्तोचान. तिला हायपर ॲक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे. हिला धड एका विषयावर लक्ष केंद्रित करता येत नाही आहे, तेही एका परफेक्शनिस्ट देशात जपानमध्ये. तेव्हा तिच्या भावविश्वात किती उलथापालथी होत असाव्यात. सतत हालचाल, एका ठिकाणी लक्ष केंद्रित नाही, त्यामुळे संपूर्ण वर्गाला त्रास. अशी ही खास स्पेशल मुलगी. आशा आहे की आजच्या गोंधळलेल्या पालकांना मुलांना केंद्रस्थानी ठेवून शिक्षण पद्धती काय असते ह्या बाबतीत ह्या पुस्तकातील खिडकीतल्या मुलीच्या माध्यमातून डोकावता येईल. पुस्तकाच्या लेखिका आहेत तेत्सुको कुरोनागी. ह्या जपानच्या दूरदर्शनवरील एक नामांकित अभिनेत्री आणि युनिसेफच्या सदिच्छा राजदूत. त्यांच्या स्वतःच्या बालपणाच्या अनुभवांवरून हे आत्मचरित्रात्मक पुस्तक त्यांनी लिहिलं आहे. त्यांना स्वतःला वर वर्णन केलेला त्रास होत असे. त्यांनी मग तोमोई गुईकेन ह्या शाळेत अपारंपरिक शिक्षण घेतलं. आधीच्या नेहमीच्या पारंपरिक शाळेत ह्या तोतोचनचा निभाव लागणे केवळ अशक्य, कारण तिला वर्गाच्या खिडकीतून दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं अमाप कौ कुतूहल. मग रस्त्यातील अनोळखी माणसांशी गप्पा मार, रस्त्यातून जाणाऱ्या बँडवाल्यांना वर्गात बोलावून त्यांना बँड वाजवायला सांगायचं इत्यादी. ह्या शाळेतील मग शिक्षिका तिला शाळेतून काढून घ्या असं आईला सुचवतात. ही सूचना कमी आणि आज्ञाच जास्त असते. तोतोचानच्या आईचं ममताळू हृदय कळवळतं. शोध घेता घेता तिला अशी शाळा सापडते. मुलांच्या कलेने शिकवत शिकवत त्यांचे अनुभव विश्व समृद्ध करत त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य देते. आणि इथून सुरू होतो तोत्तोचानचा नवा प्रवास. प्रवेशाच्या वेळी खुद्द मुख्याध्यापक तोतोचानचे बडबडीचे एकूण एक चऱ्हाट मनापासून ऐकतात. इथेच मग तिला शिक्षिकाही विचारतात की तुम्हाला काय शिकायची आज इच्छा आहे. ह्या शाळेत जेवढे म्हणून अभिनव उपक्रम असतील ना तेवढे राबवले जातात. मुलांना सर्व प्रकारचे सकस अन्न मिळावे त्यासाठी काही डोंगरावरचे तर काही समुद्रातले हा मंत्र शिकवला जातो. त्यावर मग डोंगरावर तयार होणाऱ्या हिरव्या भाज्या तर समुद्रातील समुद्र शैवाल ह्या जपानी पारंपरिक जेवणाचे संस्कार मुलांवर केले जातात.
सर्वांना कपडे न घालता एकत्र पोहायला शिकवतात. मग त्यातून त्यांचं नैसर्गिक कुतूहल शमतं. विरुद्ध लिंगाबद्दलचं कुतूहल आणि भेदभाव मुळातून नाहीसा केला जातो. एकमेकांच्या शारीरिक कमतरता मग सहज या मुलांच्या अंगवळणी पडतात, कारण यातली काही मुलं अपंग असतात. मुलांना आनंद मिळावा म्हणून रेल्वेचे जुने डबे आणून त्यात वर्ग भरवले जातात. मुलांना लहानशा जमिनीच्या तुकड्यावर शेतीचे प्रयोग करू देतात. ह्यासाठी एक शेतकरी बोलावतात. तो त्यांचा त्या दिवशीचा त्या विषयाचा शिक्षक. वर सांगितलेले मुख्याध्यापक हे शाळेचे संस्थापक सुसाकू कोबयाशी, मुलांचे चाहते. त्यांच्या ह्या भन्नाट कल्पना अशासाठी की मुलांच्यातील चांगलेतले चांगले गुण बाहेर आणणे हा उद्देश. आधीच्या शाळेतली ही नकोशी मुलगी मग आता हिच्या डोक्यात या नव्या तोमोई शाळेवाचून दुसरा विषयच नाही असा मामला. एका स्वप्नाळू, जबरदस्त कुतूहल असणाऱ्या मुलीचा सर्वांगाने विकास कसा झाला, तिला सर्वार्थाने कसं उमलू फुलू दिलं, त्याची ही कथा जरूर वाचा. पुस्तकाच्या नावाविषयी आता थोडंसं. तोत्तोचान लहान असताना काहीसे अवघड असे तेत्सुको हे नाव सांगू शकत नसे. त्यामुळे ती आपल्या बोबड्या बोलात आपले नाव तोत्तो असे सांगत असे. चान या शब्दाचा जपानी भाषेत लहान असा अर्थ होतो. आपल्या सान या शब्दाशी मिळता जुळता. त्यातून हे पुस्तकाचं नाव येतं. कोबयाशींविषयी लिहिताना तेत्सुको भावूक होतात. त्यांच्याविषयी त्या लिहितात, सर्व मुले जन्मजात चांगल्या स्वभावानेच जन्माला येतात असं त्यांना वाटत असे, पण आजूबाजूंच्या मोठ्या माणसांनी निर्माण केलेल्या चुकीच्या वातावरणामुळे ते सहज त्यांचे स्वभाव बिघडून वाईट खराब होऊ शकतात असं त्यांचं मत होतं. आणि त्यांचं उद्दिष्ट हे होतं की मुलांच्यातील सगळे चांगले गुण पारखून त्यांना वाढवणं, जेणेकरून मग मोठी होऊन ही मुलं परिपूर्ण अशी व्यक्तिमत्व असलेली प्रौढ बनतील. आपल्या देशात सध्या जे जातीद्वेष आणि धर्मद्वेषाचे वातावरण पसरले आहे, एकूणच सामाजिक जीवनाचा स्तर अत्यंत खालावलेला आहे. शालेय वयापासून मुलांमध्ये एक जीवघेणी स्पर्धा सुरू आहे आणि मोठेपणीही ही मुले बेजबाबदार तरुण म्हणून सर्वत्र फिरताना दिसतात. त्यावर अशा शिक्षणाची नक्कीच आवश्यकता आहे असे मला वाटते. तुमचं यावरचं मत जरूर लिहा. भेटू एका नवीन पुस्तकासह पुढच्या शनिवारी. धन्यवाद.